श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मैत्रिणींनो, श्रावण पौर्णिमा रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि त्यानंतरच वेध लागतात ते श्रीकृष्ण जन्माष्टमीचे म्हणजेच गोकुळाष्टमीचे. महाराष्ट्रामध्ये गोकुळाष्टमी खूप प्रसिद्ध आहे. दहीहंडी मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते आणि आपल्या भारतीय संस्कृती आणि परंपरामध्ये यालाच आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी असंही म्हणतो. याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. गोकुळाष्टमीच्या व्रताबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नक्की आपण गोकुळाष्टमी कधी साजरी करणार आहोत, गोकुळाष्टमी कधी आहे, त्याचबरोबर गोकुळाष्टमीचा उपवास नक्की कोणत्या दिवशी करायचा आहे, तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर काही नियम आहेत, काही गोष्टीही आहेत की ज्या पूजेमध्ये करायच्या असतात, ही सर्व माहिती आपण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेमध्ये कंसाच्या बंदीशाळेमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हा श्री विष्णूंचा आठवा अवतार आहे. बाललीला नीती, मुत्सद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णाचे आपण नेहमी स्मरण केले व करतो. महाभारतकालीन असे अनेक गोष्टी, संदर्भ, व्यक्ती, प्रसंग, घटनांवर आजच्या काळातही संशोधन केले जाते. श्रीकृष्णाचे अवतार, विचार, तत्वज्ञान हा नेहमीच एक संशोधनाचा विषयच राहिला आहे. तर आपण आपल्या भारत देशामध्ये श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीचा उत्सव साजरा करतो. तर यंदा नक्की श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी आहे? तर अष्टमी तिथी जी आहे ती आहे रविवारी 25 ऑगस्ट 2024 रोजी उत्तर रात्री 3:39 सुरू होत आहे आणि तिची सांगता जी आहे ती सोमवारी 26 ऑगस्ट 2024 मध्ये म्हणजे मध्यरात्री 2:19 होत आहे. मग श्रीकृष्ण जन्मोत्सव आपण कधी साजरा करायचा आहे? तर सोमवारच्या दिवशी म्हणजे 26 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 12 वाजता जयंती योग आहे आणि आपण तेव्हा श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. आता हे व्रत नक्की कसं करायचं आहे, तर उपवास नक्की कधी करायचा आहे? तर बघा, आपल्याला जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीच्या दिवशी एक भुक्त राहून करायचं आहे आणि मध्यरात्री आपल्याला म्हणजेच 12 वाजता आपल्याला पूजा करायची आहे. आपण मध्यरात्री आंघोळ करायची आहे व या पूजेची सुरुवात करायची आहे. नंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा आपण स्थापन करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला सहपरिवार श्रीकृष्णाची षोडोपचार पूजाही करायची आहे. धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. पूजा केल्यानंतर पुरुष सूक्त आणि विष्णू सूक्ताचं स्तवन करायचं आहे. वाद्यांचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण इतिहासातील निरनिराळ्या सत्कथा एकच रात्र जागरण करायचे आहे. गोकुळातील कृष्ण जन्माष्टमीची लीला आपण श्रावण करायचे आहे आणि पूजन करताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य नक्की दाखवायचा आहे. तसेच जन्माष्टमीचे व्रत केलेल्यांनी व केल्याने अपत्यप्राप्तीची सुद्धा इच्छा पूर्ण होते आणि आपल्याला अपत्यांना दीर्घायुष्य सुद्धा लाभते, अशी एक लोकमान्यताच आहे. म्हणून आपण हे व्रत करताना आणि काही व्रताची सांगता करताना कशी करायची व कधी करायची, तर व्रताच्या दुसऱ्या दिवशी याची सांगता करायची. या दिवशी पंचोपचार पूजा करून उत्तर पूजा करायची. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करायचा. या दिवशी काला सुद्धा केला जातो, आपणही करतो. पोहे असतील किंवा ज्वारीच्या लाह्या असतील किंवा लिंबू आणि आंब्याचं लोणचं असेल, दही, ताक, चण्याची भिजलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक पदार्थ म्हणजेच काला. हा कृष्णाला फार प्रिय असतो. श्रीकृष्ण आणि त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार केलेला असतो, तो वाटून खात असत. म्हणून म्हटलं जातं की देशभरामध्ये प्रांताप्रांतामध्ये व्रताचराची पद्धत वेगवेगळी असू शकते. आपल्या पद्धतीनुसार आपण हे व्रत करायचं आहे. काही ठिकाणी डिंकोडा केला जातो व डिंकोड्याचा नैवेद्यही दाखवला जातो. त्याचबरोबर या दिवशी काही नियमसुद्धा पाळायचे आहेत, जे काटेकोरपणे पाळणं खूप महत्त्वाचं आहे. तर नियम काय असणार आहेत, तर सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्योदयापूर्वी आपली आंघोळ करून घ्यायची आहे, त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, पूर्वेकडे तोंड करून सूर्यदेव आणि इतर देवतांना आपली प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपण श्रीकृष्णांना नामजप व दिवसभर करत राहायचं आहे. या दिवशी आपण गरजूंना अन्नदानही द्यायचं आहे. गाय किंवा वासरू किंवा इतर कोणत्याही प्राणी जे आहे त्यांना तुम्ही काहीतरी खायला द्या. अगदी चपाती किंवा गूळ डाळ अशा ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही खायला देऊ शकता. जन्माष्टमीच्या दिवशी घरातील रोपातून म्हणजे तुळशीचं पान अजिबात तोडू नका. धूम्रपान आणि अल्कोहोलाचं सेवन सुद्धा या दिवशी वर्ज्य ठेवायचं आहे. जन्माष्टमीच्या व्रताला नक्की काय खावं, तर फळ, दूध आणि नारळाचे पाणी पिऊ शकता. पाणी किंवा ज्यूस पिऊन स्वतःला हायड्रेट करत राहा. तांदूळ, गहू किंवा मसूर कोणत्याही स्वरूपामध्ये आपल्याला सेवन करायचं नाही. लसूण किंवा इतर कोणतेही तामसिक पदार्थही खाऊ नका. मांस, मासे सुद्धा खायचे नाहीत. तर अशा पद्धतीने हे नियम पाळून आपल्याला व्रत करायचं आहे. आणि हा जन्माष्टमीचा उपवासही तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कृष्ण जन्माष्टमी दिवशी कोणते नियम पाळायचे, कोणते पदार्थ खायचे, कोणते पदार्थ टाळायचे, त्याचप्रमाणे कृष्ण जन्माष्टमीचा योग्य तिथी कोणती आहे, कोणत्या दिवशी जन्माष्टमी साजरी करायची, हे सर्व आज या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका.